पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहेत असा गैरसमज पसरवून लोकसभेत जागा मिळवणारा काँग्रेस पक्ष पुन्हा तसाच प्रयत्न करत आहे असा आरोप भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये वाढलेल्या मतदारसंख्येबाबत काँग्रेस नेते राहुल गांधी करत असलेल्या आरोपांबाबत ते आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज्यातल्या जनतेनं काँग्रेसचा खरा चेहरा ओळखून विधानसभा निवडणुकीत विकासाच्या बाजूनं मतदान केलं आणि काँग्रेसच्या अपप्रचाराला चोख उत्तर दिलं असं ते म्हणाले.
मोदीजींच्या निवडणुकीमध्ये जे खोटं बोलले त्याचा बदला महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीमध्ये घेतला. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीला 33 लाख मतं काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीचे कमी झाले आणि भाजपा महायुतीचे मतं 69 लाखांनी वाढले, 3 करोड 17 लाख मतं मिळाले. कारण लोकांनी झूटचा बदला घेतला, लोकांनी मोदीजींच्या विरुद्ध जे खोटं नरेटिव्ह पसरलं त्याचा बदला घेतला आणि विकासाला मतदान केलं. जनतेला हे माहीत झालं की एकीकडे मोदीजी प्रधानमंत्री झाले आहेत आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जर महायुतीचं सरकार आलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तर डबल इंजिन सरकार या महाराष्ट्राचं भलं करेल, या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करेल. म्हणूनच जनतेने आम्हाला मतदान केलं, म्हणूनच आम्ही या ठिकाणी पुढे गेलो आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये आता कोणत्याही निवडणुकीला काँग्रेस कुठल्याही मार्गाने आली तरी भुईसपाट होणार आहे. आम्हाला 51.78% मिळाले विधानसभेला, यावेळी 55%च्या वर मतं घेऊन महायुतीचे सर्व आमचे नगरसेवक, सर्व जिल्हा परिषद मेंबर, सर्व महापौर, सर्व जिल्हा परिषद आमच्या निवडून येणार आहे.
भाजप खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वात.